मूल्य की किंमत कवितेचं नाव. श्रम हेच भांडवल आहे. श्रम हेच भांडवल आहे. गोठवलेले श्रम म्हणजे बेकारी आहे. गोठवलेले श्रम म्हणजे बेकारी आहे. श्रम कुणी विकत घेतल्यास श्रम कुणी विकत घेतल्यास आजच्या जेवणाचा प्रश्न सुटणार आहे. श्रमाच्या भांडवलाची किंमत भांडवलदार ठरवणार आहे. श्रमाच्या भांडवलाची किंमत भांडवलदार ठरवणार आहे. श्रमाचं मूल्य जाऊन किमतीचा आकडा कळणार आहे. श्रमाचं मूल्य जाऊन किमतीचा आकडा कळणार आहे. श्रमाचं मूल्य कष्ट की कष्टाचं मूल्य श्रम? श्रमाचं मूल्य कष्ट की कष्टाचं मूल्य श्रम? मूल्याचे कष्ट नकोत म्हणून कष्टाची किंमत मिळणार आहे. मूल्याचे कष्ट नकोत म्हणून कष्टाची किंमत मिळणार आहे. कष्ट ही करण्याची, वाटण्याची की होण्याची गोष्ट. कष्ट ही करण्याची, वाटण्याची की होण्याची गोष्ट. होणे, करणे, वाटणे की वाटणे, करणे, होणे. होणे, करणे, वाटणे की वाटणे, करणे, होणे. क्रमात बदल, क्रमात बदल हेच जीवन रडगाणे.